नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज आलो आहोत प्रभाग 14मध्ये. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून रविशंकर दत्तोबा जाधव या ठिकाणावरती उभे आहेत आणि विशेष गेल्या 4 टर्मपासून ते लातूर शहर महानगरपालिकेमध्ये नेतृत्व करतात. त्यांच्या प्रभागाचं वेगळेपण काय आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोतच, परंतु आज त्यांच्या प्रभागामध्ये खणी भागातील 30 वर्षापूर्वीचा कबाल्याचा प्रश्न त्यांनी मिटवला आहे. थेट आपण त्यांच्याकडे जाऊया. सर्वप्रथम तुम्ही कबाल्याचा जो हा प्रश्न होता तो नेमका काय प्रश्न होता तुमच्यासाठी? थेट चक्क राज्याचे महसूल मंत्री नागपूरवरनं विमानानं लातूरला आले आणि तो तुमचा कबाल्याचा प्रश्न मिटवलेला आहे खणी भागाचा. काय तो नेमका प्रश्न होता आणि बावनकुळे साहेबांनी काय आश्वासित केलं?
नमस्कार, मी रविशंकर जाधव. आज या ठिकाणी माझ्यासाठी बावनकुळे साहेब डायरेक्ट नागपूरहून लातूरला आले आणि लातूरला आल्यानंतर बऱ्याच दिवसापासून 3 पिढ्यापासून जो प्रश्न प्रलंबित होता खणीमधला, तो पूर्ण प्रश्न या ठिकाणी मिटवण्याचं काम या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी केलं. त्याच ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून राहत असलेले सर्वांनाच या ठिकाणी कबाला देण्याचं या ठिकाणी आणि मोफत कबाला, या अगोदर आपल्याकडं फक्त दलित समाजालाच मोफत कबाला देण्याचं ठरलं होतं, परंतु आज बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी पूर्ण ऑर्डरच या ठिकाणी दिलेली आहे की सर्वांनाच या ठिकाणी मोफत कबाला देण्यात येईल आणि अशा पद्धतीनं आश्वासन न देता या ठिकाणी कबालीची ऑर्डर करून सन्माननीय माझे नेते बावनकुळे साहेब या ठिकाणी ऑर्डर केलेली आहे.
बरोबर, तुमचं अभिनंदन आहे याबद्दल. परंतु मला हे सांगा, तुम 4 म्हणजे टर्म तुम्ही नेतृत्व करताय लातूर शहर महानगरपालिकेत, प्रभाग 14 नेहमी उठून दिसतो तुमचा, तुमचं वेगळेपण काय? रस्ते, नाली, गटारी, स्वच्छता हे तर सगळ्याच प्रभागात सगळे नगरसेवक करतात. तुमचं वेगळेपण काय प्रभाग 14चं, ज्या वेगळेपणाद्वारे तुम्ही जनतेला मतं मागायला जात आहात?
<clears throat> मी तुम्हाला सांगू इच्छितो की लातूरमध्ये जे नाही ते प्रभाग क्रमांक 14मध्ये आहे म्हणलं तर सुद्धा चुकीचं होणार नाही. या ठिकाणी दोन आम्ही दवाखाने बांधले, एक खाजानगरला बांधला, एक गौतमनगरला बांधला. त्याचबरोबर या ठिकाणी मंगल कार्यालय बऱ्याच जणांनी आश्वासन दिले की आम्ही शादीखाना वगैरे वगैरे करू, पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो की माझ्या प्रभागामध्ये या ठिकाणी मंगल कार्यालय गेल्या 5 ते 7 वर्षापासून चालू आहे. त्या ठिकाणी कमीत कमी 300 लोकांचे लग्नसुद्धा आम्ही त्या ठिकाणी मोफत मंगल कार्यालय देतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की लातूर जिल्ह्यामध्ये नाही अशा पद्धतीचा आम्ही या ठिकाणी गौतमनगरमध्ये बौद्ध विहार बांधलेला आहे. त्या ठिकाणी खालच्या बाजूला हॉल, दुसऱ्या मजल्यावर बौद्ध म्हणजे भंतीजीला राहण्याची सोय आणि तिसऱ्या मजल्यावर अभ्यासिका, अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी बौद्धविहार बांधलेला आहे. नंतर खणीला कंपाऊंड वॉल घेतलं, जेवढे ग्रीन बेल्ट असतील त्यांना कंपाऊंड वॉल घेतलं, मधल्या बाजूला वॉकिंग ट्रॅक केले, ओपन जिम केलं. आणि तुम्हाला सांगू इच्छितोय की माझ्या प्रभागामध्ये 2750 निराधाराच्या पगारी केल्या, विधवाच्या जवळजवळ 450 विधवांना पगारी दिल्या, 85 अपंगाच्या पगारी केल्या. एवढंच नाही केलं तर त्याच्याबरोबर घरकुलची सोय असेल, जवळजवळ 550 ते 600 घरकुल मी रमाई आवास योजनेतून असेल किंवा पंतप्रधान घरकुल योजनेतून असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये काम करत असताना रस्ते, नाल्या आणि इतर पथदिवे असतील, जे लातूरमध्ये दिसणार नाही ते प्रभाग क्रमांक 14मध्ये दिसेल.
अगदी बरोबर आहे. हे तर तुम्ही कामे केलेली आहेत, परंतु संकल्प काय घेऊन तुम्ही जातात? हे तुम्ही केलं आहे, आता अजून काय करायचं आहे प्रभाग 14साठी? आणि बाकीचे जे तुमचे 3 उमेदवार आहेत तुमच्यासोबत, कारण मागच्या वेळेस आपण पाहिलं की तुम्ही प्रचंड मतांनी निवडून आलात आणि 3 उमेदवार अपराजित राहिले, गुगली या ठिकाणी पडली होती प्रभाग 14मध्ये. यावेळेस कसं चित्र राहील आणि काय करायचं प्रभाग 14साठी?
तुम्हाला माहिती राहावं की पुण्याच्या धर्तीवर आम्ही आत्तासुद्धा या ठिकाणी प्रत्येक गल्लीला नावंसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही सगळीकडं आत्ता पाहिलात की सगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे बोर्ड आम्ही प्रत्येक गल्लीगणीस देण्यात आलेले आहेत. याच ठिकाणी तुम्हाला सांगतो की लातूरमध्ये नसेल अशा पद्धतीनं आम्ही या भागामध्ये स्विमिंग टँक या ठिकाणी करण्याचा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मानस या ठिकाणी ठेवलेला आहे. जे लातूरमध्ये नाही ते पहिल्यांदा प्रभाग क्रमांक 14मध्ये असेल, जे मेट्रो सिटीमध्ये आहे ते प्रभाग क्रमांक 14मध्ये राहील. या पद्धतीनं
विद्यार्थ्यांसाठी काय करणार? विद्यार्थ्यांसाठी काय करणार?
विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी अभ्यासिका आपण या ठिकाणी निर्माण केलेली आहे. या ठिकाणी आता माझं तुम्हाला माहिती राहावं, आपण वाचनालय या लातूरमध्ये सगळ्यात मोठं वाचनालय आता येणाऱ्या काळामध्ये मी माझ्या वार्डामध्ये करणार आहे.
क्या बात
त्याचबरोबर तुम्हाला सांगू इच्छितोय की प्रभाग क्रमांक 14मध्ये मी पाण्याची टाकी, सरस्वती कॉलनी पाण्याच्या टाकीखाली महानगरपालिकाच या ठिकाणी आणलेले क्षत्रिय कार्यालय आमच्याकडं प्रभाग क्रमांक 14मध्ये सरस्वती कॉलनी पाण्याची टाकी या ठिकाणी आणलेली आहे. आणखी त्या ठिकाणी नवीन काही करता येतं आहे का? वयस्कर माणसाला बसून त्या ठिकाणी विरंगुळा केंद्रसुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करण्याचं मानस या ठिकाणी मी ठेवलेलं आहे.
आहे. हे होते रविशंकर जाधव. वेगवेगळ्या माध्यमातून तर आपण वेगवेगळ्या प्रभागामध्ये जातच आहोत, परंतु प्रभाग 14 हा विशेष वाटला. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी मंगल कार्यालय आहे, त्याचबरोबर 2 हॉस्पिटल या ठिकाणी आहेत, बुद्धविहार आहे आणि येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, त्याचबरोबर वॉकिंग ट्रॅक असेल आणि स्विमिंग पूल. मेट्रो सिटीच्या धर्तीवरती 14चा विकास आणि कायापालट मला करायचा आहे असं रविशंकर जाधव सांगतायत. पण काही असो, 30 वर्षापासूनचा प्रलंबित कबाल्याचा प्रश्न खनी भागातला मिटविल्यामुळं किंवा तो प्रश्न त्यांनी सोडविल्यामुळं एक पाऊल रविशंकर जाधव यांचं पुढे पडलेलं आहे. आपण हां बोला.
मी आपल्याला या आपल्या चॅनलच्याद्वारे विनंती करतोय सर्व माझ्या मतदार दैवताला की येणाऱ्या 15 तारखेला मी रविशंकर जाधव, स्वाती घोरपडे मॅडम, करुणा शिंदे आणि उद्धव तेलंगे यांना कमळाच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबून आम्हाला आपला आशीर्वाद द्यावा. प्रत्येक उमेदवार ही बाहेरल्या प्रभागातले आहेत, ते फक्त 15 दिवसासाठी या ठिकाणी मतदान मागायसाठी येत आहेत. पण मी मतदाराला या ठिकाणी मतदान मागायसाठी जात नाही, त्यांचा आशीर्वाद मागायसाठी जातो आहे. कारण मी सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजल्यापर्यंत मतदाराच्या सोबतच या ठिकाणी राहतो आहे. म्हणून मला लोकांना फक्त आशीर्वाद मागायला जायचे आणि त्यांना मतदान मागायला जायचे आहे. कुठलं या ठिकाणी सांगू इच्छितो आहे की जे उमेदवार आहेत ते प्रभागाच्या बाहेरले आहेत. मी प्रभागाच्या, माझ्याबरोबर 3 जे उमेदवार आहेत ते प्रभागाच्या आतले आहेत. या ठिकाणी आपल्याद्वारे माझ्या मतदार दैवताला सांगू इच्छितो आहे की मला आणि माझ्याबरोबर 3 असणाऱ्या उमेदवाराला आशीर्वाद द्यावा, कमळाच्या समोरील बटन दाबावा आणि आम्हा चौघाला विजय करावा, एवढंच या ठिकाणी.
एकूणच काय तर मतदार रूपी आशीर्वाद जनतेने प्रभाग 14मधल्या मला द्यावा असं आवाहन रविशंकर जाधव यांनी केलं आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसा, इस्माईल शेख, न्यूज नामा, प्रभाग 14, लातूर.